नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकामध्ये भरपूर प्रमाणात पातेगळ होती, याचे कारण काय, समस्या आणि याच्यावर उपाय याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये पातेगळ कधीच होणार नाही आणि जी बोंडांची सेटिंग पाहिजे ती आपल्याला जास्त प्रमाणात लागेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की सध्या सर्व जे पीक आहे कापसाचं, सर्व शेतकऱ्यांचं कापूस पीक हे पाते धरलेत पूर्ण झाडाला आणि बोंडांची संख्या किंवा बोंड धारणा सुद्धा चालू झालेली आहे किंवा काही ठिकाणी बोंड सुद्धा भरली असतील. अशा वेळेस मित्रांनो काय व्हायला लागले की खाली जर बघायला गेलं तर असे पाते तुम्हाला गळताला दिसतील मित्रांनो, हे बघू शकतात. ही अशी पातेगळ समस्या होती आणि याच्यावर उपाय काय मित्रांनो, किंवा पानगळ होते, पातेगळ होते, त्याच्यानंतर मित्रांनो बोंडाची सेटिंग किंवा हे जे फुलं आहेत मित्रांनो, हे फुलसुद्धा गळून पडतं. याचे कारण मित्रांनो चार कारण आहेत. तुम्हाला मी सर्व प्रकारचं कारण सांगणार आहे, त्यामुळेच तुमच्या कापूस पिकामध्ये जी आहे ती पातेगळ होते किंवा अशा प्रकारचे पानगळ, बोंडगळ हे प्रकार. सर्वात आधी कापूस पिकामध्ये पातेगळ होण्यासाठी मुख्य कारण आहे हवामान बदल. शेतकऱ्याला वाटते की माझ्या पिकामध्ये कुठल्या तरी अन्नद्रव्याची कमतरता असेल, किडीमुळे झालं असेल किंवा जास्त पावसामुळे झालं असेल. नाही मित्रांनो, सर्वात मुख्य कारण असतं हवामान बदल. म्हणजे काय होतं, जास्त प्रमाणात पाऊस झाला किंवा ढगाळ वातावरण असेल अशा वेळेस सुद्धा तुमच्या कापूस पिकामध्ये पातेगळची समस्या येऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो कोरडं हवामान किंवा कडक ऊन पडले किंवा जास्त ऊन पडले मागच्या 8 दिवसामध्ये आणि अचानक पाऊस जोरात चालू झाल्यावर नंतर सुद्धा ही झाडाला शॉक बसल्यासारखं होतं आणि अशा वेळेस सुद्धा पातेगळ समस्या होते. म्हणजे पहिलं कारण जर तुम्ही बघताल तर हवामान बदल आहे. दुसरं कारण काय मित्रांनो, दुसरं कारण आहे कीड आणि रोग. कीड आणि रोगमध्ये काय काय येतं, कीडमध्ये मित्रांनो तुमच्या पिकावर येतील थ्रिप्स, त्यानंतर मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी हे मुख्य 3 कीटक आहेत मित्रांनो. याच्यामुळे सुद्धा कापूस पिकामध्ये पातेगळ होती. ह्या गोष्टी जर तुमच्या पिकावर दिसतील, म्हणजे पानाच्या पाठीमागे जर तुम्हाला कुठे जरी असं जर दिसेल की मावा आहे, तुडतुडे आहे, पांढरी माशी आहे, तर अशा वेळेस तुम्हाला पातेगळची समस्या येऊ शकते. हे एक कारण झालं मित्रांनो, म्हणजे दुसऱ्या प्रकारचं मुख्य कारण. त्यानंतर तिसरं कारण काय मित्रांनो, तिसरं कारण आहे मित्रांनो बुरशीजन्य रोग, म्हणजे करपा असू शकतो किंवा त्याच्यामध्ये मुळकूज असू शकते. जास्त पावसामुळे किंवा कमी पावसामुळे सुद्धा मित्रांनो तुमच्या पिकावर कधी काय होतं, बुरशीजन्य रोग येतात, पानावर येतात आणि क्वचित जास्त पावसामुळे मुळामध्ये मुळकूज वगैरे रोग होतो. अशा वेळी सुद्धा मित्रांनो तुमच्या पिकामध्ये पातेगळ होऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो अन्नद्रव्यांची कमतरता. भरपूर शेतकऱ्यांच्या पिकामध्ये मुख्य अन्नद्रव्य तर तुम्हाला सर्व शेतकरी देतात, मी मागं सुद्धा म्हणतो आणि सतत सांगत राहतोय की नत्र असेल, स्फुरद असेल आणि पालाश असेल ह्या गोष्टी शेतकरी देतात. पण दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल किंवा मग झिंक असेल, बोरॉन असेल सूक्ष्म अन्नद्रव्यामधले, त्यानंतर कॅल्शियम असेल, ह्या गोष्टी जर दिल्या ना मित्रांनो तर काय होतं, कापूस पिकामध्ये पातेगळची समस्या उद्भवू शकते. किंवा पानगळ असेल, लाल पडणं असेल, किंवा तुम्ही बघू शकतात कडेच्या पानाला, खालच्या पानाला, वरच्या पानाला पिवळेपणाचा समस्या जाणून येते. ही अन्नद्रव्याची मित्रांनो कमतरता, हे मित्रांनो मुख्य आणि तिसरं कारण झालं. त्यानंतर चौथं मित्रांनो कारण काय, शेवटचं, पावसाचा किंवा पाण्याचं व्यवस्थापन चुकीचं होणं. जास्त पावसामुळे किंवा कमी पाणी दिलंय तर तुम्हाला पातेगळची समस्या उद्भवू शकते. म्हणजे जोरदार पाऊस जर झाला तर अशा वेळेस होणार आहे, तर काळजी करायचं कारण नाही, ते पावसामुळे झाले, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायची. किंवा जर पाऊस नाही पण तरी पण पातेगळ झाली म्हणजे कोरड्या हवामानामुळे झाली. त्यानंतर मित्रांनो चौथं आणि अजून एक कारण आहे की कापूस पिकामध्ये पातेगळ होण्यासाठी त्यामध्ये पाणी व्यवस्थापनामध्ये झालेल्या चुका, त्याच्यामध्ये काय होते, अति पाण्याचा वापर किंवा कमी पाण्याचा वापर, पिकावर ताण पडणे असेल, जास्त पावसामुळे आकस्मिक रोग येतो, मर रोग येतो, अशा वेळेस सुद्धा झाडांना स्ट्रेस निर्माण होऊन पातेगळ होते. मित्रांनो ह्या दोन तीन गोष्टी म्हणजे मुख्य जे चार कारण आहेत ह्यामुळेच पातेगळ होती. चौथं कारण किंवा पाचवं कारण नाही, याच्याला कुणाचं कधी ऐकू नका, हेच मुख्य कारणामुळे तुम्हाला पातेगळ होती. या चारही कारणापैकी जर तुमच्यामध्ये कुठलं जरी गोष्ट जरी आढळली तर त्याच्यावर उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला उपाय करायचे आहेत. पातेगळ कमी करण्यासाठी प्रभावी उपाय काय आहेत मित्रांनो, तर सर्वात आधी आहे कीड किंवा रोग जे आहेत त्याचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. म्हणजे पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, तर याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला ॲसिटामाइड प्राईड 20% SP हे तुम्हाला बाजारामध्ये कीटकनाशक भेटतं. त्याच्यानंतर ते जर नसेल वापरायचं तुम्हाला, तुम्ही डायनिट्रिफॉर्म म्हणजे डॉमिनेंट नावाने भेटतं, त्यात 20% SG घटक आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो उलाला फेमस शेतकऱ्यांचा आहे, त्याच्यामध्ये फ्लोनिकामाइड 50% आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. मित्रांनो हे तीन प्रकारचे कीटकनाशक जर तुम्ही वापरले तर कापूस पिकामध्ये तुम्हाला पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, ह्या गोष्टीचा तुम्हाला प्रादुर्भाव दिसून येणार नाही आणि पातेगळ समस्या पण होणार नाही. हा एक मित्रांनो तुम्हाला कीड जी आहे त्याच्यावरचा उपाय सांगितला, प्रभावी उपाय. या तिन्हीपैकी कुठलाही एक वापरा, आपल्याला कंपनी मॅटर करत नाही, कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो रोग म्हणजे बुरशीजन्य रोग असतात. रोग हे असतात मित्रांनो बुरशीचे असतात. तर बुरशीजन्य रोगावर तुम्ही काय करू शकता, ब्ल्यू कॉपर घेऊ शकता. जर तुम्हाला पानावर दिसत असेल कॉन्टॅक्ट, पानावर डाग दिसत असेल, करपा दिसत असेल, ब्ल्यू कॉपर वापरा. आंतरप्रवाही म्हणजे तुम्हाला मुळापाशी जर रोग वाटत असेल तर तुम्ही रोको वापरू शकतात, मुळकूज वगैरे असेल तर. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही साप सुद्धा घेऊ शकतात. दोन्ही प्रकारचं तुम्हाला वाटत असेल की आता माझ्या पानावर सुद्धा डाग आहेत आणि मुळकूज सुद्धा येऊ शकतो जास्त पावसामुळे, अशा वेळेस तुम्ही साफ सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो अँट्राकॉल, सगळ्यात मी जर बुरशीनाशकामध्ये शिफारस करेल तर तुम्हाला अँट्राकॉल शिफारस करेल. कारण काय आहे त्याचं की ज्यावेळेस कापसाला पाती लागलेल्या असतात, फुलं लागलेली असतात, अशा वेळेस त्यांना काही बुरशीनाशकं थोडेसे प्रभावी करतात, म्हणजे थोडा अटॅक जास्त करतात पातेगळासाठी. अशा वेळेस अँट्राकॉल एकदम सेफ आहे, सर्वात सुरक्षित अँट्राकॉल आहे मित्रांनो. अँट्राकॉल घटक असेल तुम्ही कुठल्याही कंपनीज घ्या, मी तुम्हाला म्हणत नाही, तर त्याच्यामध्ये 70% WP प्रोपेनिपिप असा नावाचा घटक आहे, तुम्ही तो घेऊ शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला हिरवेगारपणा कापसामध्ये येऊन जाईल. तसंच तुम्हाला पानावरचे म्हणजे जेवढे पण कॉन्टॅक्ट रोग आहेत ते सुद्धा जाणार आहेत. हे तुम्हाला बुरशीनाशकाबद्दल सांगितलं. कीड व्यवस्थापन आणि रोग याच्यावर हेच उपाय करायचे, दुसरे उपाय करायचे नाहीत. त्यानंतर आता एक विषय येतो अन्नद्रव्य व्यवस्थापन. म्हणजे तुम्हाला मी सांगितले की अन्नद्रव्याची कमतरता काय होते. जर तुम्हाला वाटत असेल की पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता आहे तर तुम्ही फवारणीद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे 19-19 देऊ शकतात, 0-52-34 देऊ शकतात. दोन्हीपैकी कुठलंही एक घटक जरी दिलं तरी तुम्हाला कापूस पिकामध्ये पातेगळची समस्या जाणवून येणार नाही. तर मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये किंवा दुय्यम अन्नद्रव्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट एक घ्यायचे आणि बोरॉन एक घ्यायचे. ज्यावेळेस तुम्हाला पातेगळ समस्या जाणवल त्यावेळेस तुम्ही बोरॉन किंवा मॅग्नेशियम सल्फेटची दोन्हीपैकी जे तुम्हाला बरं वाटेल ते फवारणी तुम्ही घेऊ शकता. हे झालं मित्रांनो अन्नद्रव्याचं किंवा व्यवस्थापन कसं करायचं. त्याच्यानंतर मित्रांनो पाणी व्यवस्थापन हे सुद्धा मी तुम्हाला एक कारण सांगितलं होतं सुरुवातीलाच की याच्यामुळे सुद्धा पातेगळ होते. पाणी व्यवस्थापन देताना कधी पण कापसाला एकदम अचल असं किंवा ड्रीपने दिवसभर पाणी किंवा पाटाने दिवसभर पाणी आपल्याला द्यायचं नाही. त्याच्यानंतर त्याच्यावर दुसरा एक उपाय काय की जास्त पावसामुळे कापूस पिकातून पाणी निघून जाईल अशी आपल्याला मदत करायची. कापूस पिकाला भर लावायची, म्हणजे तुम्ही पाळीने किंवा मातीची अशी भर लावू शकता, नाहीतर ज्यांनी बेडवर लागवड केलाय त्यांना काळजी करायची गरज नाही. हे झालं मित्रांनो पाणी व्यवस्थापन. त्यानंतर अतिरिक्त वाढ म्हणजे काय होतं की आपल्याला पातेगळत आता भरपूर पिकं कापसाला पाते लागली येते आणि पातेगळसुद्धा चालू आहे. अशा वेळेस काय होतं, झाडाची वाढ अनियमित झाली म्हणजे 5 फुटापेक्षा जर तुमचं कापूस पिकाचं झाड जर वाढलं असेल तर तुम्ही चमत्कार म्हणून जे आहे ते झाड नियंत्रक किंवा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणतात त्याला, ते भेटतं. त्याच्यामध्ये जो घटक आहे तो मित्रांनो काय करतो की जे पण झाडाची उंचीची जी वाढायला लागली, उंचीकडे अन्नद्रव्य न जाता झाडाच्या फांद्या किंवा त्याचे जे बोंड असेल, पाते असेल, त्याच्यामध्ये ती शक्ती झाडाची जी आहे ती ऊर्जा कन्वर्ट करतं. त्याच्यामुळे तुम्हाला कापूस पिकामध्ये पातेगळ होणार नाही आणि बोंडांची संख्यासुद्धा मिळून जाईल. मित्रांनो तुम्ही ह्या जर गोष्टी केल्या तर कापूस पिकामध्ये तुम्हाला पातेगळ समस्या कधीच येणार नाही, इथून पुढे सुद्धा येणार नाही आणि बोंडांची जी संख्या पाहिजे आपल्याला ती सुद्धा जास्त प्रमाणामध्ये लागेल. ह्या काळजी घ्या मित्रांनो, कोणाचंच कधी ऐकू नका आणि स्वतः थोडंसं लक्ष द्या. कापसाच्या झाडावर ऑब्झर्वेशन राहू द्या की शेतकऱ्याला वाटते की मला पातेगळ नाही झालेली, माझं कसं नाही. तुम्हाला पातेगळ बघायची असेल तर तुम्ही साईडला बघू नका, झाड थोडंसं सारून त्याच्या खाली बघा. जर तुम्हाला एखादं किंवा दुसरं जर पातेगळ असेल तर मानायचं तुम्ही त्या स्टेजमध्ये नाही, तर तुमच्या पिकावर किंवा कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात पातेगळ झालेली नाही. जर तुमच्या कापूस पिकाच्या झाडाखाली जास्त प्रमाणात म्हणजे 3-4 पातेगळ जर दिसत असेल तर तुम्हाला तात्काळ हे उपाययोजना करायच्या आहेत ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्वांना उत्तर देतोय. तसंच मित्रांनो अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.